श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, सर्वांसाठी एक मोठी धक्कादायक बातमी कुठली आहे, काय हे आपण जाणणार आहोत. याआधी चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी नोकरी, सरकारी विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे सर्व शैक्षणिक बातम्या, दहावी बारावी बोर्डाच्या नोट्स, दहावी बारावी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, I T I, commerce, arts, diploma, science या सर्वांच्या अपडेट्स. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर nana foundation seven, nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. तर बघूयात पूर्ण माहिती. तर बघा, सर्वांसाठी एक धक्कादायक बातमी, विशेष करून विद्यार्थी पालक असाल तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याने तरुणाचा मृत्यू. आजकाल तुम्ही पाहत असाल की आपल्या विभागात, परिसरात भरपूर पिसाळलेली कुत्रा आहेत. यांच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. जळगावमध्ये देखील अशीच एक घटना घडली. खेडगाव येथे कुत्र्यांनी चावा घेतल्याने एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी ज्यावेळेस शाळेतून येतच जात असतात त्यावेळेस भटके कुत्रा असतात, ते देखील मुलांना चावा घेत असल्याच्या घटना वारंवार समोर येत आहेत. त्यामुळे नक्कीच विद्यार्थी पालकांनी देखील याची दक्षता घ्यावी. आपली मुलं शाळेत जात असतील, क्लासला जात असतील तर त्यांना, लहान मुलं असतील तर त्यांना पालकांनी स्वतः आणायचं न्यायचं नियोजन करावे. तर बघा, ही देखील घटना एक घडली. यामध्ये तरुण जो मुलगा होता त्याचा मृत्यू झालेला आहे. सुरेश मोरे असे त्या मुलाचे नाव आहे. दोन महिन्यापूर्वी कोळगाव वीज उपकेंद्राच्या रस्त्यावर पिसाळलेल्या कुत्र्याने पंधरा ते वीस जणांना चावा घेतला होता. मोरेला देखील या कुत्र्याने चावा घेतला. काही दिवसानंतर त्याला अस्वस्थ वाटू लागले. रेबीज रोगाची लक्षणे देखील जाणवू लागले. उपचारांदरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. अशा प्रकारची माहिती आपल्याला भेटत आहे. तर तुम्ही देखील काळजी घेणं, सतर्क राहणं हे गरजेचं आहे. आपल्या सोसायटीत, परिसरात अशी जर पिसाळलेली कुत्रा असतील तर वेळोवेळी त्याची तक्रार ही महानगरपालिकेकडे केली पाहिजे आणि वेळीच त्यांना आळा घालणं हे गरजेचं आहे. कारण अशा प्रकारच्या घटना जीवावर बेतू शकतात आणि एका व्यक्तीचा किंवा मुलाचा जीव देखील जाऊ शकतो. त्यामुळे सतर्क राहा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.